पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सच्चिया देवीच्या नवरात्री पावन पर्वानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे नाम ज्ञान प्रेम दानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात भक्ती संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन श्री दगड जीवदया संस्थाजवळ आगम जैन मंदिरसमोर कात्रज पुणे येथे करण्यात आलं आहे आज पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मातेचं दर्शन घेऊन पुणेकरांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या यावेळी श्री सुस्वानी माता या माता चॅरिटेबल ट्रस्टचे आयोजक प्रमोद दुगड मोनल दुगड आदी मान्यवर उपस्थित होते मी आमचे तर्फे आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो आज आम्हाला इथे सच्चाई माता मंदिर येथे आरती करण्यासाठी आमंत्रण होती आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली मी मंदिरचे सर्व ट्रस्टी व, चे, सर्व पदाधिकारी व दुगड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्तगणांचे फार फार आभार शुभेच्छा सुस्वानी माता सच्चाई माता चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आपले सर्व आज स्वागत करतोय मी आणि आज इथं सी पी साहेबांच्या आरती झाली आज भागवत गीताचं उपयोग झालं जो पारायण चालू आहे उद्यापासून आजपासून सॉरी सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोड रुपये महा कुंभ हवन इथं ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला सच्चाई माता आशापुरा माता त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सगळीकडे सुख शांती व्हावी दिवाळी दसरा सगळ्यांचा जोरात जोरात जावा हीच आई जगदंबेकडे प्रार्थना ता आहे जय माता आज तुम्ही सगळे सच्च माताच्या भूमीवर आलेले आहेत मानिकचंदजी दुगड म्हणजे भाऊसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ हा मंदिर स्थापित केलेला होता हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे आणि नवरात्री आणि आईच स्वागत आई जगदंबेचं स्वागत आम्ही आता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हासणी आणि तेवढ्याच जोरशोराने आपण करतो दरवर्षी इथे नऊ दिवस ला उपक्रम जर आपण सांगू तर, तर सगळ्यात मोठा आजोबांच्यामध्ये आजोबांच असं होतं की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण बिनशुल्लक म्हणजे कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्त खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते सोडतात आपण लक्ष देतो हे गोशाळेच झालं त्याचबरोबर आपण मंदिर केली इथे दिवस नवरात्रीच आपण काय काय करतो म्हणावं हो। तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडे सहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे आपली शाळा आहे सच्चई माता शाळा जडाबाई दुपट शाळा तिथनं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही बांधकाम दहा साडे दहा पर्यंत ते असत त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्री सुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात श्रीसुक्त वाचतात ते मुलांबरोबर येतात आपण त्यांना गिफ्ट देतो प्लस अन्नछत्र आणि हे सगळं चालू आहे सगळ्यात म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न हे अन्न दान ज्यांना कोणाला गरज आहे ते खूप महत्वाचं आहे तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय नवरात्रीचे नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे बाकी लेडीज लोकांना साडी आहे ज्यांना कोणालाही देवीचं सेवा करायची आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम सोळी ब्लाऊज पीस असं वाटतो असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे आई चदंबेकडे मी प्रार्थना करते आणि माझ्या शकते